नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे वाजलेत आता सात. तर लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर आपण मुंबईमध्ये शॉपिंग केली गणपती बाप्पाची आणि आता मी आहे करी रोडला, लालबागला गेलेलो. तर तिकडून आता तर मी आता चाललेलो आहे पनवेलला निखिलच्या घरी. आज निखिलचा वाढदिवस आहे, तर त्या कारणाने आपल्याला जायचं आहे त्याच्या घरी. birthday celebration पण होईल आणि त्याच्यानंतर आपल्याला गावी पण जायचं आहे. तर सगळं कॅल्क्युलेशन जमवून <laughs> बर्थडे सेलिब्रेशनसाठी मी चाललेलो आहे पनवेलला. तर आता करी रोडवरून आपल्याला सँडहर्स्ट रोडला जावं लागेल आणि त्याच्यानंतर मग हार्बर लाईन पकडून panvel. तुम्हाला जर ठाणे आणि पुढे कर्जत साईडला जायचं असेल तर खालून गाडी आहे आणि पनवेलला जायचं असेल तर वरून गाडी आहे. ॲक्च्युली टायमा टायमाने गाड्या आहेत, बघायला लागेल. मला वाटतं सेवन थर्टी एटची वगैरे एक गाडी आहे, ती पकडूया. एवढी वर्ष मुंबईमध्ये होतो पण आज पहिल्यांदाच मी म्हणजे सेंट्रल रेल्वेवरून हार्बर रेल्वे असं काहीतरी या सँडहर्स्ट रोडने प्रवास करणार आहे, कारण कधी असं काय जमलंच नव्हतं. आज ॲक्च्युली आम्ही लालबागला आलो म्हणून, नाहीतर मग मी काहीतरी दुसरी ट्रिक वापरली असती, म्हणजे दादर, दादरवरून कुर्ला, कुर्ल्यावरून मग panvel. सेवन थर्टी एट आपल्याला साधारण नऊ वाजेपर्यंत पनवेलला सोडेल. तर मंडळी पनवेलला तर पोहोचलेलं आहे, नऊ वाजलेत. तर आता ईस्टला जायचं आहे आणि ईस्टवरून मग आपल्याला रिक्षा वगैरे पकडून पोचावं लागेल निखिलकडे. बराच उशीर झाला आहे. panvel ईस्टला आलो आहे, तर रिक्षा पकडायच्या अगोदर आहे ना इकडून आपण एक मॉन्जिनीज आहे, केक घेऊया आणि मग रिक्षा पकडून जाऊया. Thank you. चलो चला मंडळी, केक तर घेऊन झालेला आहे, तर पटापट रिक्षा पकडूया. नऊ वाजून दहा मिनटं ऑलरेडी झालेत आणि उशीर नको व्हायला माझ्यामुळं तरी. पाऊस बऱ्यापैकी मुंबईला सुरू झालेला आहे आणि वरती बघताय ना, हा आहे मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे. निखिलचा बर्थडे आहे आणि भजन ठेवलंय वाटतं. चालतच चाललोय, लिफ्टने नाही जात आहे.
मला जाऊ दे रे मळा, जाऊ दे रे मळा, जाऊ दे रे मला मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे.
<laughs>
बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही.
किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर.
काय करावे करावे हरीला, काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला.
काय करावे करावे हरीला, काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला.
करावे हरीला, काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला.
पदर आला खांद्यावरी, पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, भरल्या बाजारी जाईन मी, भरल्या बाजारी जाईन
पार्वती पते हर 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 हर. पंढरीनाथ श्री राम लक्ष्मण अवधूत चिंतन श्रीपाद श्री गुरुदेव दत्तात्रय अखंड साधू संतांचा आपापल्या आई वडिलांचा अखंड भारताचा छत्रपती शिवाजी महाराज की
भजनी मंडळ आभारी आहे.
कशी वाटली आमची सोसायटी?
भारी भारी, एक नंबर.
आज यूट्यूब चॅनलवरती गाजणारे निखिल कोकणी साहेब यांचं वाढदिवसानिमित्ताने आपल्याला हरिभजनाची एक तारी सुस्वर भजनाची सुसंधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करून आज या ठिकाणी आपण जमलेलो आहेत की खरोखर आज वाढदिवस आहे, तर आपण सर्वांनी आशीर्वाद देऊया की या महाराष्ट्रातच नव्हे तर या भारता भारतासह या सर्व जगामध्ये आपल्या कोकणी साहेबांचं नाव गाजत राहो ईश्वराचरणी प्रार्थना करून आपण त्यांच्या वाढदिवसाला सर्व जमलेलो आहोत. तरी सर्वांनी आनंदाने त्यांना शुभाशीर्वाद द्यावेत ही आपणास नम्र विनंती.
बाबू आणि मी बसलोय कापायला.
चकुला माझा सोनूला सोनूला.
कॉपीराईट येईल.
आता कोण करतंय?
ए थांब बाबू, अशी सुरी घेऊन राहा. आले मी.
नाही तर कापशील.
अरे, आमचं सेटिंग चुकतंय ना.
गोरी गोरी फुलासारखी
कोण फोटो काढतोय?
गोरी गोरी पान.
फुलासारखी चांद. निखिल प्रेरणाला एक वहिनी आण, निखिल प्रेरणाला एक वहिनी आण. काली असू दे का गोरी असू दे, पण वहिनी आण.
पाया पड आता प्रेरणा तू.
आ?
पाया पड मग.
ए, रक्षाबंधन करते.
अरे
अरे,
अरे,
आता हळूहळू सगळ्यांच्या पड.
ये लागली इकडून.
माझ्या बर्थडेला.
पाच जण लागतील.
ते आहे ना शुभांगी.
घ्या ताई तुम्ही घ्या.
चार.
ये, हिला पण
अरे घ्या पटकन.
नाही तर आम्ही घेतो.
जा ना,
वैभव, सहावा तू आहेस, वैभव. तू सहावा आहेस.
हे इकडे बघ.
मारती गाण्याच्या एकदा सगळ्यांनी हात लावा सगळ्यांनी.
पाच सव्वासनी
सगळ्यांनी हात लावा एकदा.
पाच सव्वासनी नसले तर सुवास घ्या.
सहावा.
अरे बाबूला पण लावा रे.
हात लावा.
अरे ये झोपू नको तू, आज उभे उभे झोपतो. पिशवी घातली.
त्यांनी पिशवी घातली.
हे घेच नाही.
अजून एक जण तरी पाहिजे.
हे प्रजय तुला गाणी बोलायला सांगतात लाईव्हला.
हो.
हा.
नाही, बोल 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 लाईव्ह आहे.
बर्थडे आहे, बर्थडे आहे निखिलचा, आज बर्थडे आहे.
काढलंय.
हो, काढलं.
फोटो काढायचे का याच्यात?
पुढं काय?
सगळ्यांनी मिळून त्याचा केक कापायचा.
हा.
त्याला ठेवून बाजूला आपणच कापायचा.
ए, ए, लवकर बाबूला झोप
हे झोप येते, पटापट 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 पटापट.
हे सगळ्यांनी या ग्रुप फोटो.
इथे इथे बघ.
मला येत ना हा?
हा? चला अच्छा एक आहे.
हे चला ग्रुप फोटो.
आता पाच होते.
आता एक गावल्या याला घ्या वैभवला.
ए घे घे. Two two three.
भाऊ सगळ्यांनी लाभ घ्या रे.
ए जाऊ नका. समोरचे आहे.
त्याचा गरज ना तू.
मजा आली निखिल, भारी होतं भजन वगैरे, काहीतरी इंटरेस्टिंग होतं बड्डेला.
धन्यवाद आल्याबद्दल.
अरे बस काय.
बड्डेला आज पण आज घरी सगळे आहेत.
हो.
ते महत्वाचं आहे.
हा.
नाहीतर आज कधी आईची नाही.
हा तेच असायचं. आज सगळे एकदा एकत्र आहेत.
जबरदस्ती सुट्टी घ्यायला लावलेली आहे.
काय रे?
तुला जबरदस्त सुट्टी घालणार. जबरदस्त सुट्टी घ्यायला.
आणि गोव्याला पण सर्व.
असो, या जेवायला या. चला म्हणजे जेवण वगैरे मस्त झालेलं आहे आणि birthday celebration मस्त झालं, भजन पण झालं. म्हणजे गणपतीच्या अगोदर खास भजन. आता गावाला काय भजनं होतीलच रोजच्या रोज. तर मजा आली. निखिलचा वाढदिवस होता, सगळ्यांनी शुभेच्छा दिल्याच असतील म्हणा, तरी पण परत परत शुभेच्छा द्या.
येस, होय होय.
तर बड्डेसाठी खास आलेलो, तर birthday celebration झालं आहे.
Thank you.
आता इथून आम्ही जाणार आहे जरा गावाला, तर ते पुढच्या व्हिडिओमध्येच करतो, कारण हा व्हिडिओ बऱ्यापैकी मोठा झाला आहे आणि मजेदार पण झाला आहे, भजन वगैरे.
हां हां, बरोबर. धन्यवाद आल्याबद्दल.
अरे
गेल्या वर्षी पण आलेला असतो बहुतेक बड्डेला.
येऊन गेलेलो आम्ही, थांबलो नव्हतो.
हा, सरप्राईज.
आता हे कसं जरा नाईटला झालेलं असं.
हो.
येऊ नेक्स्ट नेक्स्ट इयर पण येण्याचा प्रयत्न करू.
येस.
<laughs> चला आतापुरतं तरी थांबूया, भेटू परत आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye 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 bye.
Bye bye.